नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र बारशाची तयारी सुरू असते आणि रमाचा विषय पुन्हा इथे नको असं म्हणून सगळेजण घरातले चिडलेले असतात. परंतु आता सीमा म्हणते काही झालं तरी मी जगाला ओरडून सांगणार, खरं काय आहे ते मी सगळ्यांना सांगणार. परंतु इकडे इरावती म्हणते काय सांगायचं आहे तुला, कसलं खरं, बघ दादा तुझी ही सीमा वहिनी सीमा ओलांडून चालली आहे. तेव्हा मात्र आता ती म्हणते हो मी सीमा ओलांडणार आणि घरच्यांना सगळं सत्य सांगणार. इकडे मात्र सीमा घडलेला प्रकार सगळा अक्षयला सांगू लागते की आपल्या घरात जी होती ती माहीच होती आणि तू घराबाहेर जिला काढलं ती मात्र रमा होती. हे सगळं ती आता सांगत असते. यामागं ही इरावतीच आहे, मला खात्री आहे तिने हॉस्पिटलमध्ये नक्कीच तिला धमकावलं असणार म्हणून ती आपल्या पोटच्या बाळाला सोडून गेली, नाही तर माझी रमा अशी नाहीये असं मात्र आता सीमा सगळं काही सत्य अक्षयला सांगते. परंतु आता सीमावर कोणीच विश्वास ठेवत नाही आणि त्यामुळे आता सगळेजण पुन्हा एकदा सीमाला खोटं पाडण्याचा प्रयत्न करतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की मालिकेने आता सात वर्षांचा लीप घेतलेला असतो. इकडे मात्र अक्षय आणि रमाची मुलगी मोठी झालेली असते. अक्षय उभा असतो, ती धावत येते, बाबा काय बघतो आहेस? तर तेव्हा हा तुटलेला तारा म्हणजे आपली आईच आहे ना, ती खाली येत आहे आपल्याला भेटायला असं म्हणून आता ती खूप खुश होते. तेव्हा आता अक्षय म्हणतो तुला कसं सांगू, तुझी आई तुझ्याकडे कधीच परत येणार नाही. तर दुसरीकडे रमा मात्र पाचगणीला असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.